नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएस खाजगी क्षेत्रातील पेन्शन वाढ, आठ हजार पाचशे मासिक पेन्शन मंजूर. नवीन नियम पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत कर्मचारी पेन्शन योजनाने आठ हजार पाचशे मासिक पेन्शनला मान्यता दिली आहे. ही पेन्शन वाढ खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांचे आर्थिक भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सरकारने पेन्शन रचनेत सुधारणा करण्यासाठी पाऊल उचलल्याने या बदलामुळे निवृत्तीनंतरच्या चांगल्या मदतीची मागणी करणाऱ्यांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. या नवीन पेन्शन योजनेत काय समाविष्ट आहे, कोणाला फायदा होईल आणि नवीन नियम कसे कार्य करतील ते पाहूया. ईपीएस खाजगी क्षेत्रातील पेन्शन वाढ. ईपीएस पेन्शन योजना म्हणजे काय? मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू करण्यात आली आणि ती कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत ईपीएफओ द्वारे व्यवस्थापित केली जाते. कर्मचाऱ्यांनी किमान दहा वर्ष पात्र सेवा पूर्ण केली असेल तर निवृत्तीनंतर त्यांना मासिक पेन्शन प्रदान केली जाते. गेल्या साठ महिन्यातील सरासरी पगार आणि सेवेच्या वर्षाच्या संख्येवर आधारित पेन्शनची रक्कम मोजली जाते. ईपीएस ची प्रमुख वैशिष्ट्य. मित्रांनो, दरमहा पंधरा हजार पर्यंत मूळ पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू. किमान पात्रता कालावधी दहा वर्ष सेवा. निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष अटीसह साठ वर्षापर्यंत वाढवता येते. कर्मचाऱ्यांना आजीवन पेन्शन, मृत्यू झाल्यास कुटुंबाला पेन्शनचा लाभ मिळतो. ईपीएस पेन्शन वाढीमध्ये नवीन काय आहे? तर मित्रांनो, सर्वात अलीकडे अपडेटमध्ये निश्चित मासिक पेन्शन आठ हजार पाचशे पर्यंत वाढवली आहे, जी अनेक ईपीएस सदस्यांना मिळणाऱ्या एक ते दोन हजाराच्या पूर्वीच्या सरासरी पेन्शनपेक्षा लक्षणीय बदल आहे. ही वाढ प्रामुख्याने खाजगी क्षेत्रातील दीर्घकाळ सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, ज्यांना वर्षानुवर्ष सेवा देऊनही तटपुंजी रक्कम मिळत होती. नवीन पेन्शन योजनेतील ठळक मुद्दे. मित्रांनो, निश्चित मासिक पेन्शन आठ हजार पर्यंत वाढवली. पात्र खाजगी क्षेत्रातील ईपीएस सदस्यांना लागू. पारदर्शकतेसाठी अधिक संरचित गणना सूत्र. पाच पात्र पेन्शन धारकांसाठी पूर्वलक्षी लाभ शक्य. केंद्र सरकार आणि ईपीएफओ यांच्यात वाटून घेतलेला आर्थिक भार. आठ हजार पाचशे ईपीएस पेन्शनचा फायदा कोणाला होईल तेही पहा मित्रांनो. नवीन पेन्शन रक्कम विशेषतः खाजगी क्षेत्रातील दीर्घकाळ योगदान देणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे, जे एक सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वी ईपीएस मध्ये सामील झाले आहे, स्वेच्छेने वाढीव पेन्शनसाठी योगदान दिले आहे, वीस वर्षांहून अधिक काळ सेवा पूर्ण केली आहे, वेळेपूर्वी ईपीएस कॉर्प्स काढलेले नाहीत, कमी उत्पन्नाच्या स्लॅबमध्ये आहेत पण दशकापासून सेवा देत आहे. विशिष्ट गट ज्यांना फायदा होईल: पंचवीस वर्षांहून अधिक काळ सेवा बजावलेले निवृत्त कारखाना कामगार, ईपीएफओ अंतर्गत खाजगी शाळेतील शिक्षक, सातत्यपूर्ण योगदान देणारे सुरक्षा रक्षक आणि कार्यालयीन कर्मचारी, एस एम ई आणि एम एस एम मधील मध्यमस्तरीय कर्मचारी, सतत सेवा प्रस्तुतीनंतरची रजा असलेल्या महिला कर्मचाऱ्यांना. तर मित्रांनो, आता पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.